अकरा जुलै दोन हजार सहा हा दिवस मुंबईसह संपूर्ण देशासाठी काळा दिवस ठरला. आजही या दिवसाच्या आठवणींनी अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं. तब्बल अठरा वर्षांनंतरही घटनेच्या जखमा मुंबईकरांच्या मनात ताज्या आहेत. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी मुंबईच्या लोकलमध्ये पहिला स्फोट झाला. त्यानंतर अवघ्या अकरा मिनिटात एकूण सात स्फोट झाले. माहीमपासून बोरिवलीपर्यंतच्या पश्चिम रेल्वे मार्गावर हा विध्वंस घडवला गेला. या भीषण साखळी बॉम्ब स्फोटांमध्ये दोनशे नऊ लोकांनी आपला जीव गमावला, तर आठशे चोवीस जण जखमी झाले. या प्रकरणी आता सर्व बारा आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. पश्चिम रेल्वेच्या Matunga road, Mahim junction, Vandre, Santacruz, Jogeshwari, Borivali आणि भाईंदर रेल्वे स्थानकांजवळ सात उपनगरीय गाड्यांच्या प्रथम श्रेणीच्या डब्यांमध्ये हे साखळी स्फोट, बॉम्ब स्फोट झाले होते. स्फोटांसाठी आर डी एक्स आणि अमोनियम नायट्रेटचा वापर झाला होता. या स्फोटकांचा पुरवठा गोवंडीतून झाल्याची माहिती आहे आणि त्यामध्ये काही पाकडे सुद्धा सहभागी होते. या स्फोटानंतर केवळ दहा दिवसात एटीएसनं संशयितांपर्यंत पोहोचण्यास सुरुवात केली. वीस जुलै ते तीन ऑक्टोबर दोन हजार सहा दरम्यान मोठ्या प्रमाणात अटक सत्र राबवलं गेलं. तपासात समोर आलं की पाकिस्तानी गुप्तचर संस्था म्हणजेच I S I आणि दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा यांनी एकत्र येऊन हा कट रचला होता. तसंच अटक झालेल्या आरोपींचे संबंध सिमी या संघटनेशी सुद्धा असल्याचं या तपासात, संपूर्ण तपासात निष्पन्न झालं. दोन हजार आठ मध्ये सादिक शेख, आरिफ शेख आणि मोहम्मद शेख या तिघांना अटक झाली. या तिघांनी चौकशीत इंडियन मुजाहिद्दीनचा प्रमुख रियाज भटकळ यानं स्फोटांची योजना आखल्याचं कबूल केलं. नंतर भटकळलाही अटक करण्यात आली होती. या प्रकरणाची विशेष न्यायालयात जून दोन हजार सात मध्येच सुनावणी सुरू झाली. मात्र फेब्रुवारी दोन हजार आठ मध्ये सर्वोच्च न्यायालयानं काही काळासाठी ही सुनावणी थांबवली, स्थगित केली. कमाल अन्सारी या आरोपीनं मकोका कायद्याला आव्हान दिल्यानं ही स्थगिती आली होती. दोन हजार दहा मध्ये ही याचिका फेटाळण्यात आली आणि पुन्हा खटला सुरू झाला.
या खटल्यात एकूण एक एकशे ब्याण्णव साक्षीदार तपासासाठी समोर आले. यात आठ पोलीस, आठ डॉक्टर आणि पाच प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश होता. तपासासाठी सात विशेष टीम सुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. रॉ आणि आय बी या केंद्रीय गुप्तचर संस्थांनीही तपासाला मदत केली आणि तपासादरम्यान एकूण चारशे जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. अखेर तेरा आरोपींपैकी बारा जणांना दोषी ठरवण्यात आलं. ही घटना केवळ मुंबईपुरतीच मर्यादित राहिली नाही, तर देशभर याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. आता या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयानं बारा क्रूरकर्म्यांची निर्दोष मुक्तता सुद्धा केलेली आहे. राज्य सरकार यात कशा प्रकारे आता भूमिका घेतं याकडे लक्ष असेल.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.